नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. भडगाव तालुक्यातील अंचळगाव येथील महिलेस भडगाव शहरातील डॉक्टर निलेश पाटील यांच्या सुमन हॉस्पिटलमध्ये प्रसूतीकरिता ॲडमिट करण्यात आले होते. डॉक्टरांनी योग्य निर्णय व वेळीच उपचार न करता पोटात देखील बुक्के मारल्याने नवजात बाळ दगावल्याचा गंभीर आरोप महिलेच्या नातेवाईकांनी केला असून नवजात बाळाच्या मृत्यूमुळे पेशंटच्या नातेवाईकांनी डॉक्टरला धारेवर धरले होते. बराच वेळ गोंधळी उडाला, पण डॉक्टरांनी तिथून काढता पाय घेतला. सदर बाळाच्या मृत्यूस डॉक्टरच जबाबदार आहे असा थेट आरोप नातेवाईकांनी केला आहे. या घटनेबाबत भडगाव पोलिसात महिलेच्या नातेवाईकांनी तक्रार दिली आहे.
भडगाव पोलीस यांच्या हद्दीतील अंचळगाव येथील अ, महिला नामे रुपाली उर्फ ज्योत्स्ना पाटील या महिला त्यांच्या डिलिव्हरीसाठी सुमन हॉस्पिटल अ, भडगाव येथे दाखल झाल्या होत्या दोन दिवसापूर्वी. त्या दरम्यानमध्ये त्यांचं डिलिव्हरी होतानाच त्यांचं बालक मृतावस्थेत अ, अ, मृतावस्थेत आढळलं. त्यावरून अ, त्यामध्ये याचे जे ज्योत्स्ना पाटील जे आहेत यांच्या नातेवाईकांनी आमच्याकडे तक्रार अर्ज दिला आहे. त्या तक्रार अर्जावरती सखोल चौकशी चालू आहे. सदरच्या तक्रार अर्जावरती आम्ही वरिष्ठांकडे पाठवून तसेच सिव्हिल सर्जन जळगाव यांच्याकडे पाठवून त्या कागदपत्रांचे ऑथेंटिकेशन करून आणि सदरच्या उपचार यांनी योग्य केली योग्य उपचार केलेत या बाबतीमध्ये निर्णय त्यांचा जो निर्णय येईल त्या निर्णयाप्रती योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येईल. एक पोलीस निरीक्षक अ, गणेश मस्के आहेत, त्यांच्याकडे याबाबतची चौकशी दिलेली आहे.